नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब पेजवरती सर्व यूट्यूब फॅमिलींचे हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवण्याचा मुद्दा जे असा आहे की आपल्याला आपले जे आज बॅलन्स संपणार आहे, रात्री बारापर्यंत आज आपलं बॅलन्स राहू शकते आणि बाराच्या नंतर आपल्याला बॅलन्स येत नाही. तर मित्रांनो, आपल्याला बॅलन्स टाकण्यासाठी एक दिवस काही ना काही काम करावंच लागेल. तर आता उद्याच्या तारखेत कुठेतरी बघतो काम वगैरे आणि तीनशे पासष्ट रुपयाचे रिचार्ज मारून, सॉरी आपलं काय तेवढं वायफाय डेटा वगैरे नाही, आपण काय अजून तेवढं फेमस झालो नाही मित्रांनो. कसं आहे, उगाच थोडं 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 करायचं असते, म्हणून तीनशे पासष्ट रुपयाचे रिचार्ज मारायचं. बारापर्यंत अनलिमिटेड आहे आणि आता एक महिना तर कंटिन्यू ब्लॉग येत राहतील. कंटिन्यू कुठला का ब्लॉग येईना, ब्लॉग कंटिन्यू येत राहील. कारण की आपल्याला इथं आतापर्यंत आपण तीनशे पासष्ट रिचार्ज केला नव्हता, कारण की आपल्याला बॅलन्स तेवढं येत नव्हतं. आणि आपल्याला रात्री बारा ते सकाळी बारापर्यंत आपल्याला डाटा अनलिमिटेड आहे आणि आपल्याला तीस मिनिटाचा, वीस मिनिटाचा, किती मिनिटाचा ब्लॉग पण ब्लॉग नक्की येणार आपल्या यूट्यूब पेजवरती. आपल्याला आता अनलिमिटेड डेटा आहे, आता डेटाचा तर काही प्रॉब्लेमच नाही आहे. आता आपण ब्लॉग कंटिन्यू आपल्या पेजवर टाकणार आहे. तर मित्रांनो, एक दिवस उद्याचा एक दिवस, फक्त एक दिवस मित्रांनो, थोडं आपला एक दिवस उद्याच्या दिवस व्हिडिओ येत नाहीत तरी माझ्या चॅनलला इग्नोर करू नका प्लीज. माझ्या चॅनल इग्नोर करू नका, कंटिन्यू व्ह्यूज करा, कंटिन्यू सबस्क्रायबर करा, लाईक करा. कारण तुमच्या एका सपोर्टमुळं, एका सबस्क्रायबरमुळं मी आज कुठंतरी सक्सेस होईल असे हे तुमच्या आशीर्वादामुळं मला कुठला तरी जीवाला माझ्या समाधान वाटेल. आणि माझे वरचीवर यूट्यूबचे व्ह्यूज, वॉच टाईम किंवा सबस्क्रायबर जर वाढत असेल, अति उत्साहाने मी पण जास्त कॉमेडी व्हिडिओ बनवणार. तर आपले कंटिन्यू ब्लॉग येत राहतील आणि कंटिन्यू आपण कॉमेडी व्हिडिओ पण करणार आहे. आता पुढच्या आपले जर वन के सबस्क्रायबर झाले, वन के सबस्क्रायबर सबस्क्रायबरसुद्धा म्हणता नाही गेले राव, वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले की आपल्याला कॉमेडी व्हिडिओची सुरुवात करायचं आहे. जे काही येतील ते कॉमेडी व्हिडिओ आपण बनवणार म्हणजे बनवणार. आणि अनलिमिटेड आपल्याला कंटिन्यू आपल्या यूट्यूब पेजवरती दररोज एक ब्लॉग नक्कीच पडणार, दररोज एक ब्लॉग बरं का, कोणता का असणार, छोटा मोठा ब्लॉग पडणारच. आणि शॉर्ट तर तुम्हाला तर माहितीच आहे, शॉर्ट तर कंटिन्यू असताच, दोन तासाला एक शॉर्ट तर आपली पडतच असते यूट्यूबवर. आणि आपण टायमिंग ठेवलेला आहे, दोन तासालाच शॉर्ट आपण अपलोड करता. तर मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब वापरत असाल तर तुम्हाला पण एक महत्त्वाचं सांगतो मी, कमीत कमी तुम्ही यूट्यूब चालवत असताना तुम्हाला टायमिंग ठेवावा लागतो. टायमिंग जो असते ना, टायमिंग तुम्ही दीड तासाला म्हणा, दोन तासाला म्हणा, तीन तासाला म्हणा, व्हिडिओ अपलोड करायचा आणि वेळ न चुकता तुम्ही किती जरी कामात असला तरी तुम्ही त्या कामाचा व्हिडिओ बनवून टाकायचा, पण टाकायचा असं आहे. आणि आपल्याला कंटिन्यू आता मी दोन तासाचा तर ठेवलेला आहे आणि दोन तासानंतर कंटिन्यू कमीत कमी समजा जर म्हणजे कोण्या जर जास्त कामामध्ये असेल तर माझा व्हिडिओ तीन तासाला बी येऊ शकतो. कारण का यूट्यूबला पण माहिती होऊन गेलेलं आहे की व्हिडिओ कधी मध्ये एखादी तास लेट होऊ शकते. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कंपल्सरी दोन तासाला टाकणार म्हणजे टाकणार. आपण कुठं का कामात असणार, कुठं का बिझी असणार, पण आपला दोन तासाला व्हिडिओ येणार. तर असं यूट्यूब चालवण्याचं जे कॉन्टेंट आहे, कॉन्टेंट म्हणजे आपल्याला दोन तासाचे लिमिट ठेवला तर दोन तासालाच व्हिडिओ टाकावा लागेल, तीन तासाचा जर लिमिट ठेवला तर तीन तासालाच व्हिडिओ टाकावा लागेल आपल्याला. तर मित्रांनो सॉरी, आता मी जास्त काय बोलू शकत नाही. आता.